नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज बघत असतात. आजचा आपण एक महत्त्वाची माहिती बारावीचे बोर्ड पेपर तपासणाऱ्या परीक्षक व नियामकांसाठी घेऊन आलेलो आहोत. ते म्हणजे इयत्ता बारावी बोर्ड पेपर तपासण्याच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचं स्पष्टीकरण माध्यमिक व राज्य महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून त्या ठिकाणी आजच प्राप्त झालेलं आहे. तर नेमकं काय आहे हे पत्र, किती मानधनामध्ये वाढ झालेली आहे ते आपण सविस्तर बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे शैक्षणिक नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल तेव्हा त्याच्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. तर बघूया काय आहे नेमकी ही बातमी. मित्रांनो, काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे जे काही विविध पदाधिकारी आहेत त्यांनी राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय शरद शरद गोसावी साहेब यांच्याशी चर्चा केली की जे काही मानधन आहे पेपर तपासणीचं आणि नियामकांचं ते कमी आहे, त्या तुलनेत जेवढं काम त्यांना करावं लागतं त्या तुलनेमध्ये, आणि बऱ्याच दिवसापासून हे मानधनामध्ये वाढ झालेली नाही. आणि म्हणून ही जी काही या याचं निवेदन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आपलं सॉरी महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे जे काही विविध पदाधिकारी आहेत त्यांनी राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय शरद गोसावी साहेब यांना ते निवेदन दिलं. चर्चा केल्यानंतर त्यांनी तशा प्रकारे मान्यही केलं. आणि अशाच प्रकारे जे काही कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना शिक्षकांच्या विविध प्रश्नांवर नेहमीच अशा प्रकारे लढा देत असते आणि आपले जे काही शिक्षकांचे प्रश्न आहे ते शासन दरबारी मांडण्याचं काम हे करत असतात आणि खूप म्हणजे जवळपास बऱ्याच अंशी याला यश सुद्धा मिळत असतं. आणि या प्रकारचं जे काही वृत्त आहे ते लोकमतने देखील आपल्या दैनिक लोकमत याच्यामध्ये प्रसारित केलेलं होतं बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. आणि त्याचं अधिकृत जे काही पत्र आहे ते राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ जे काही आहे त्यांनी काढलेलं आहे. आणि म्हणून परीक्षक, वरिष्ठ परीक्षक, नियामक, मुख्य नियामक यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबत त्या ठिकाणी हे सुधारित दर लागू करण्यात येतील अशा प्रकारचं पत्र महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून आपल्याला आजच मिळालेलं आहे. तर त्याच्यामध्ये प्रचलित दर जो काही होता तीन तास आणि त्यापेक्षा जास्त वेळेचा जो काही कालावधीचा पेपर होता त्याच्यासाठी सहा रुपये प्रति तास एवढे सहा रुपये प्रति पेपर एवढा दर त्या ठिकाणी मिळायचा, तर तो आता साडेसात रुपये सात रुपये पन्नास पैसे प्रति पेपर आता तो मिळणार आहे परीक्षकांसाठी. ज्या ज्या पेपरचा कालावधी अडीच तासांचा होता त्या पेपरला पाच रुपये प्रति तास सॉरी प्रति पेपर मिळायचे, तर ते आता सहा रुपये प्रति पेपर मिळणार आहेत. ज्या पेपरचा कालावधी एक तासांपेक्षा जास्त आणि दोन तास इतका होता त्यांना चार रुपये प्रति पेपर मिळत होता, तो आता पाच रुपये प्रति पेपर मिळणार आहे. तर ही झाली परीक्षकांमधली परीक्षकांना जे काही पेपर तपासावे लागत होते त्यांच्या मानधनातली वाढ. याच्यासोबत अजून जो काही एक घटक असतो तो म्हणजे नियामक. तर या नियामकांना सुद्धा वरिष्ठ परीक्षक असतील, नियामक असतील, वरिष्ठ नियामक असतील यांच्या मानधनामध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. ज्या ज्या पेपरचा कालावधी तीन तास किंवा त्याच्यापेक्षा अधिक होता त्यांना आतापर्यंत दोन रुपये प्रति तास सॉरी पेपर दोन रुपये प्रति पेपर हा मिळत होता, तर तो आता अडीच रुपये प्रति पेपर हा मिळणार आहे. त्याच्यानंतर ज्या पेपरचा कालावधी अडीच तासांचा असतो त्याला एक रुपये पंच्याहत्तर पैसे प्रति पेपर मिळत होता, तर तो आता दोन रुपये पंचवीस पैसे प्रति पेपर हा आता मिळणार आहे. नंतर ज्या पेपरचा कालावधी एक तासांपेक्षा जास्त किंवा दोन तासांपर्यंतचा वेळ होता त्याला एक रुपये पन्नास पैसे प्रति पेपर हा इतका दर मिळत होता, तर तो आता दोन रुपये प्रति पेपर इतका दर त्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारचे बदल झालेले आहेत आणि जी काही कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना आहे त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलेलं आहे. तर अशा प्रकारची ही माहिती बोर्डाकडून आपल्याला मिळालेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर भेट दिल्यास आपल्याला निश्चितच पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.